Marathwada Mukti Sangram दिन दहा ओळी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदित्य आहे. आज सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना मुक्तीसंग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सतरा सप्टेंबर या दिवशी मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला. पण आपल्या मराठवाड्यावर निजाम संस्थान राज्य करत होते. आपल्या जनतेवर अन्याय करत होते. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली या अन्यायाविरुद्ध लढा देण्यास सुरुवात झाली. परंतु निजाम शरण आला नाही. मग सरदार वल्लभभाई पटेल यांनी तेरा सप्टेंबर रोजी पोलीस कारवाई सुरू केली. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम शरण आला व मराठवाडा स्वतंत्र झाला. तेव्हापासून सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.